पालघरमध्येच नाही तर
पालघरचे फेमस अभिनेत्री payal varthe यांचं स्वागत जयेंद्र धांगडादादा करत आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे सर्वांचं या नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाच्या व्हिडिओमध्ये. तर आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे. तर आज आपल्या <clears throat> खेडोपाड्यामध्ये जिकडे तिकडे तुम्हाला माहितीच असेल आदिवासी दिन साजरा केला जात आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीकडनं सर्वांना आदिवासी बंधू भगिनींना आपल्या आजच्या नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी आलेला आहे मित्रांनो चारोटी या ठिकाणी नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाचा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये मी आलेला आहे. तर पालघरचे यूट्यूब कलाकारसुद्धा या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. तर भरपूर असे पब्लिक आलेले आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बघा, या कार्यक्रमाचा आनंद घ्या. तर भरपूर असे पब्लिक आलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू बघत.
बारीक पोराची नसबा बसेली न सोन्यासारखे दिसर, बारीक पोराची नसबा बसेली सोन्यासारखे दिसर. चौकोनी अंगणार देवाना निर्मल दिसतर, चौकोनी अंगणार देवाना निर्मल दिसतर.
जय जोहार.
मोठे लोकांची नसबा बसेली न देवासारखे दिसर, मोठे लोकांची नसबा बसेली देवासारखे दिसर.
payal varthe, sakshi pagi या ठिकाणी उपस्थित आहे. स्टेजवर यायचंय त्यांनी. टिपरीना स्टेजवर सुरू आहे, बघण्यासाठी जवळ स्टेजवर यायचंय.
रे धरी दे नाचा तुम्ही धीरे धीरे नाचा रे. अरे आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. अरे आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. अरे चुक त्याला मार दे, चुक त्याला मार रे. आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. चुक त्याला मार दे, चुक त्याला मार रे. चुक त्याला मार दे, चुक त्याला मार रे. केलं त्याला गोड दे, केलं त्याला गोड रे. केलं त्याला गोड दे, केलं त्याला गोड रे.
चन्नाचे झाडावर हाय रे, विहिरीचे काठावर चन्नाचा झाड रे, चन्नाचे झाडावर वांडर हाय रे, चन्नाचे झाडावर
Hello, thank you Marle Saheb. Marle sir, आमच्या स्टेजवरती आल्याबद्दल धन्यवाद. अ, मर्ले सरांचं स्वागत आमचे सारणी ग्रामपंचायतचे सर सुधीर भोईर हे करतील.
कर्मा करी
हॅलो हॅलो, मर्ले सरांचं स्वागत आमचे सारणी ग्रामपंचायतचे सर, माझे आंबिवली गावचे सर अ, सुधीर भोईर हे करतील. तसेच माझे कुठल्याही पावला पावलात आणि सगळ्या सहकार्य वेती ग्रामपंचायतचे माझे सहकारी भरत डोकोडे, भरत डोकोडेंचं स्वागत मडवी मडवी साहेब करतील. भरत डोकपरे साहेबांचं स्वागत मडवी दादा करतील. तसेच माझे खांद्याला खांद आणि हाताला हात, पावलाला पाऊल.
आपल्या पालघरच्या फेमस अभिनेत्री payal varthe यांचं स्वागत जयेंद्र धांगडा दादा करत आहेत. धन्यवाद जयेंद्र धांगडा दादा. त्याच्यानंतर आपल्याकडे युट्यूब कलाकार sakshi pagi उपस्थित आहेत. अनेक साऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल, तर त्यांचं स्वागत भरत कुंजारा दादा करतील.
ये निशान देखकर लोग कहेंगे ये आदिवासी का शान है. जय आदिवासी, जय जोहार.
अभिनेत्री sakshi pagi या ठिकाणी उपस्थित, त्यांचं स्वागत भरत कुंजारा दादा करत आहेत.
पाणी पडन ढाम ढुपटे नारायण कुलबे नागर धरीर, पाणी पडन ढाम ढुपटे नारायण कुलबे नागर धरीर.
धन्यवाद. त्याच्यानंतर सोनाली मातेरा अभिनेत्री आपण बघितलं असेल अनेक व्हिडिओमध्ये, त्यांचं स्वागत
पाणी पडन ढाम ढुपटे नारायण कुलबे नागर धरीर.
अल्पेश कोरट्या दादा करतील.
पाणी.
हॅलो, पालघर जिल्ह्यातील टॉप कलाकार nitesh bundhe, आपल्याला सर्वांना तुम्ही मोबाईल पाहिला असेल, मोबाईलवरती पाहिला असेल, तो कलाकार nitesh bundhe स्टेजवरती आहेत. तुम्ही मोबाईल मध्ये बघतात, nitesh bundhe इथे स्टेजवरती आलेले आहे. पालघर जिल्ह्यातील युट्यूब कलाकार, सर्वात मोठा कलाकार, युट्यूब कलाकार nitesh bundhe इथून आपल्या पालघरमध्ये निघत आहेत. कोणाला पाहिजे असेल तर nitesh bundhe स्टेजवरती आहे. अरे धान्य यारी गोष्टी अध्यक्ष हे सुद्धा आपल्या स्टेजवरती आहेत. अरे धान्य पालघर जिल्हा यारी गोष्टी अध्यक्ष.
व्हिडिओ काही संपला नाही मिळत. या या व्हिडिओनंतर part two, part three, part four असे व्हिडिओ येतच राहतील मित्रांनो.